आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel
Action Maharashtra News.
नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. येरवड्यात चायनीज हॉटेलवर मध्यरात्री दहशत पसरवणाऱ्यांना लक्ष्मीनगर पोलिसांनी केली अटक. धारधार हत्यारानं काचफोड करत आम्ही इथले दादा अशी धमकी देत येरवडा परिसरात नववर्षाच्या पहाटे गुन्हेगारी दहशत पसरवणाऱ्यांना लक्ष्मीनगर पोलिसांनी अटक केली आहे. कामराजनगर रोडवरील अंचू चायनीज हॉटेलवर दोन तरुणांना पोलिसांनी पकडलं आहे. या ठिकाणी या दोन तरुणांनी धारदार हत्यार आणि दगडांच्या साहाय्याने तोडफोड करत परिसरात दहशत निर्माण केली होती. 1 जानेवारी 2026 रोजी पहाटेच्या सुमारास भावेश भानुसिंग भोंड, वयवर्ष 21, राहणार लोहगाव आणि अंश जितेंद्र राजपूत, वयवर्ष 19, राहणार कामराजनगर, येरवडा या दोघांनी हॉटेलबाहेरील काउंटर आणि काचेची तोडफोड केली. यावेळी आरोपींनी आम्ही इथले दादा आहोत, आमच्या नादी लागू नका, नाहीतर कोणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत धारदार हत्यारं हवेत फिरवली. या प्रकारामुळे हॉटेलमध्ये आणि परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून अनेक जण घाबरून पळून गेले. या प्रकरणी हॉटेल चालक फ्रँकलिन फ्रान्सिस सल्डाना, वयवर्ष 21, यांनी लक्ष्मीनगर ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीवरून आरोपींविरोधी भारतीय न्याय संहितेतील विविध कलमांसह भारतीय हत्यार कायदा, महाराष्ट्र पोलीस अधिनियम आणि क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सध्या आरोपी अटकेत असून पुढील तपास सुरू आहे. सदरचा गुन्हा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जैतापूरकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन सावंत, रविकांत नंदनवार, पोलीस उपनिरीक्षक फिरोज शेख करत आहेत. Action Maharashtra news, Pune.
तर आपण जे आरोपींना आता घेऊन गेलेले, कुठले आरोपी होते आणि काय घेऊन गेले होते, काय सांगा?
4/2026 लक्ष्मीनगर पोलीस ठाणे गुन्हा तोडफोडीचा गुन्हा आहे. क्रिमिनल अमेंडमेंट 3(7 हा त्याला कलम लावलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 31च्या रात्री गाड्यांची 7-8 गाड्यांची तोडफोड केली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी कोयते वगैरे नाचवले होते त्या ठिकाणी. त्याच्यामुळे तिथे त्याप्रमाणे तिथे खूप मोठी दहशत होती. सदर आरोपींना DB पथकाने आमच्या ताबडतोब 12 तासाच्या आत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता जे घेऊन गेलो होतो त्या ठिकाणी ते घटनास्थळ दाखवायला गेलो होतो आणि सध्या त्याचा तपास PSI Shaikh साहेब करत आहेत.
तर अगोदर त्यांचे गुन्हे दाखल आहे का?
त्याच्यामध्ये भावेश भौन जो आहे त्याच्यावर एक गुन्हा दाखल आहे, अंशु राजपूत त्याच्यावर पण एक गुन्हा दाखल आहे. हे आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत आणि प्रचंड दहशत त्यांची ह्या ठिकाणी होती. पण आता नागरिकांनी सुटकेचा श्वास सुटलेला आहे आणि इथून पुढे असल्या कुठल्याही घटना घडणार नाहीत आणि त्या सहनही केल्या जाणार नाहीत.
येताना एक महिला भेटली होती, आपल्याबद्दल बोलली होती की एक 10 ते 12 दिवस झालेले आहे तर पोलीस स्टेशन चालू झालं आहे, तर त्यांनी आपलं नाव घेऊन म्हणलं की चांगलं काम केलं, काय सांगणार?
ठीक आहे, ह्या लोकांच्या आम्हाला शुभेच्छा आहेत, आशीर्वाद आहेत लोकांचे. इथून पुढे असंच आम्ही काम करत राहू.
जेव्हापासून इथं नवीन पोलीस स्टेशन झालेले, काय सांगणार आपण, काय फरक पडला?
खूप खूप फरक पडला, खूप फरक पडला.
काय वाटतं काय?
आता गुन्हेगारी कमी कमी झाली वाटतं आणि लोक जे रोडला थांबायचे ना, ते लोकांचं कमी झाले, गुन्हेगार कमी झाले आणि पोलीस ठाणे झाले, पोलीस ठाणे झाले, मग पोलिसांचं एरिया जरा वाढलं ना रोडनी, त्यामुळे दहशत घातली गुन्हेगारांना, पोरांना.
पहिले पूर्वी पोलीस होते का इथं?
पूर्वीपेक्षा आता बरं ना.
पहिले पूर्वी पोलीस यायचे का?
नाही, जास्त होते, आता आता जास्त आहे.
आता खूप पोलीस यायला लागले.
मग आता काय फरक पडला?
आता फरक नाही, फरक पडला. साहेब आल्यावर फरक पडलेला आहे. गुन्हेगार पोरं थांबणे बंद झाले.
पोलीस स्टेशन झाल्याबद्दल इथं सहकार्य झालेलं आहे सगळ्यांना.
मग नाही, सहकार्य पोलिसांचं भरपूर सहकार्य झालेलं आहे.
पोलीस स्टेशन झाल्याबद्दल इथं सगळ्यांना सहकार्य झाले नागरिकांना.
नागरिकांना दहशत दहशत कमी झाली.
तोडफोड रोज व्हायची इथं, दहशत कमी झाली. गाड्या फोडायचे, लहान लहान लेकरांना, बायांना त्रास व्हायचा. लक्ष्मीनगरमध्ये पोलीस स्टेशन झाल्यामुळं साहेबांनी खूप कडक कारवाई केलेली आहे येरवडा लक्ष्मीनगरमध्ये. तरी साहेबांचे आम्ही आभार मानतो. असंच येरवडा लक्ष्मीनगरवर ध्यान देण्यात यावे.
मी आभार मानतो साहेबांचे. पोलीस स्टेशन झाल्यामुळे दहशत कमी झालेली आहे आणि कदम साहेब खूप ऍक्शन चांगली घेत आहेत, त्यामुळे खूप नाही नाही, खूप छान झाले, खूप छान झाले आणि आम्ही या साहेबांचे आभार
8 दिवस झालेले, काय सांगणार?
अशी कडक कारवाई करण्यात यावी.
मानतो. अशी कडक कारवाई होईल, तिच्या दहशत निर्माण झाली पाहिजे लोकांना, अशा या पद्धतीने.
नवीन पोलीस स्टेशन झालेले 10 ते 12 दिवस झाले, काय सांगणार?
हाँ. रविंद्र कदम आए जब से सर, बहुत अच्छा होगा, इधर का वातावरण शांत है. नहीं तो पहले बहुत गुनहगार होने की इधर. अच्छा होगा, एकदम सेफ्टी हो गया हमारे को, बहुत अच्छा होगा.
अभी क्या फर्क गिरा लोगों में?
अभी अच्छे से बिंदास रह रहे, जा रहे, आ रहे किधर भी दुकान विकान को. अभी गाड़ी वाड़ी कुछ फोड़ रहे नहीं, क्या नहीं. अच्छा है एकदम, वातावरण शांत है रोड का अभी. ऐसे आगे भी अच्छा है, ऐसे काम होना मांगता. ऐसे गुन्हेगार लोग का ऐसा करो.
काय सांगणार, नवीन पोलीस स्टेशन झालेलं आहे लक्ष्मीनगर पोलीस स्टेशनमध्ये, काय सांगणार?
इथं आता पोलीस स्टेशन झाल्यामुळे ना आम्हाला तर फार आनंदच झालेला आहे. आणि रवींद्र कदम साहेब इकडं आलेले आहे, त्यांच्या ताब्यात आहे हे पोलीस स्टेशन, तर आम्हाला फार आनंद झालाय. पण जसं त्यांनी जोशनी इथं पोलीस स्टेशन बनवलंय, त्या जोशनीच त्यांनी पण आमची सुरक्षा केली पाहिजे लेडीजची. आणि इथं गुन्हेगारी खूप होती, तर तो दबदबा
आता काय फरक पडला त्या 10 ते 12 दिवसात?
थोडासा दबदबा झालाय की भीती झाली माणसांना की बाबा आता इथं पोलीस स्टेशन झालंय तर आपण जास्त गुंडागिरी इथं आम्हाला जाणवेना नाही.
रवींद्र कदम यांचं काय काम वाटतं आपल्याला?
त्यांचं काम छान आहे साहेबांचं. त्यांनी आल्यापासून आहे ना त्यांचं काम खूप छान आहे. आता एक धिंड काढली गुन्हेगाराची, ते पण आम्ही पाहिलं, आम्हाला आवडलं. तर ही गुन्हेगारी ना कायमस्वरूप बंद झाली पाहिजे, असंच त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
आल्यापासून त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे.
हो. आणि इथं कसं आहे, संध्याकाळी 12च्या नंतर खूप मुलं आगाऊपणा करतात, तर संध्याकाळचा पण त्यांचे ना 2:30-3 वाजेपर्यंत तरी राऊंड झाला पाहिजे पोलिसांचा. 4 वाजता पाणी येतं, महिला 4 वाजता उठतात, तर 4 वाजता उठताना पण आहे ना भीती वाटते की बाबा मुलं इकडं थांबल्यात का तिकडं. तर टप्प्याटप्प्याला मुलं थांबलेले असतात, ती ड्रिंक घेतात काही.
गांजा पितात, ह्या चौकामध्ये गांजा पितात. आता बऱ्याच काही गोष्टी आहे, तर थोडंसं लक्ष द्या, मला हे म्हणायचं आहे.
काय म्हणणार रवींद्र कदम यांना?
त्यांना हेच सांगायचंय, धन्यवाद तुम्ही पोलीस स्टेशनला आल्याबद्दल आणि असेच
आम्हाला सहकार्य करा.
सहकार्य करा इथून पुढे पण, पण संध्याकाळचे राऊंड झाले पाहिजे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.